नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर कमला सोहनी योजना, या महिलांना मिळणार आर्थिक मदत, असा करा अर्ज. ग्रामीण भागात अनेक महिला आणि मुलींना शिक्षण, प्रशिक्षण आणि रोजगाराच्या संधी कमी प्रमाणात मिळतात. घरची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे त्यांचे कौशल्य दडपून जाते आणि आत्मनिर्भर होणे कठीण होते. या समस्येवर उपाय म्हणून सरकारने डॉक्टर कमला सोहनी योजना सुरू केली आहे. या योजनेतून महिलांना व्यावसायिक आणि तांत्रिक प्रशिक्षण घेण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. विशेष बाब म्हणजे ही मदत थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने म्हणजेच डीबीटी द्वारे थेट महिलांच्या बँक खात्यात जमा केली जाते. डॉक्टर कमला सोहनी योजनेचे उद्दिष्ट. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे ग्रामीण भागातील महिलांना कौशल्य आधारित प्रशिक्षण देऊन रोजगार मिळवण्यास सक्षम करणे. महिलांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात तांत्रिक आणि व्यावसायिक प्रशिक्षण घेता यावे आणि त्याद्वारे त्या आत्मनिर्भर व्हाव्यात, हा या योजनेचा केंद्रबिंदू आहे. रोजगाराच्या नव्या संधी मिळाल्यामुळे त्यांच्या उत्पन्नात वाढ होते आणि जीवनमान उंचावते. कोण अर्ज करू शकते? डॉक्टर कमला सोहनी योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिला किंवा मुलगी ग्रामीण भागातील रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच तिचे कुटुंब दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच बी पी एल श्रेणीत असावे. या पात्रतेमुळे खरी गरज असलेल्या महिलांपर्यंतच या योजनेचा लाभ पोहोचतो. डॉक्टर कमला सोहनी योजनेचे फायदे. ही योजना ग्रामीण महिलांसाठी अत्यंत उपयुक्त आहे, कारण त्यांना विविध क्षेत्रांमध्ये प्रशिक्षण घेण्याची संधी मिळते. महिलांना शिवणकाम, भरतकाम, शेती संबंधित व्यवसाय, माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रशिक्षण तसेच कौशल्य विकासाशी संबंधित अनेक प्रकारचे प्रशिक्षण दिले जाते. या प्रशिक्षणांमुळे महिला फक्त घरापुरत्या मर्यादित राहत नाहीत, तर स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात किंवा योग्य नोकरी मिळवू शकतात. परिणामी त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात आणि समाजात त्यांचे स्थान अधिक मजबूत होते.
अर्ज करण्याची प्रक्रिया. या योजनेसाठी अर्ज करणे सोपे आहे. इच्छुक महिलांनी आपल्या स्थानिक जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती कार्यालयात संपर्क साधावा. तिथे अर्जाची संपूर्ण माहिती मिळते. याशिवाय ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधाही उपलब्ध आहे. अर्ज करताना आवश्यक कागदपत्रांची माहिती संबंधित प्राधिकरणाकडून मिळवता येते. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. डॉक्टर कमला सोहनी योजना ही ग्रामीण भागातील महिलांसाठी आत्मनिर्भरतेचा एक मजबूत पाया आहे. या योजनेमुळे महिलांना प्रशिक्षण, आर्थिक सहाय्य आणि रोजगाराच्या संधी मिळतात. त्यामुळे त्यांना आत्मविश्वास मिळतो आणि त्या आपल्या कुटुंबासह समाजासाठीही प्रेरणादायी ठरतात. ग्रामीण महिलांच्या प्रगतीसाठी आणि महिला सक्षमीकरणासाठी ही योजना एक महत्त्वाचे पाऊल आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.